तसा तिकून आला आणि असं हे सरीन आलं आणि काय पावाले त्याचे तिकडे.
सिंगल होता जनावर का दोन तीन होते सोबत?
एकच नजर पडली.
एकच होता मोठ.
दोघी या जवळ.
कोणत्या साईडने आलं ते काय जनावर कोणते?
साईडने इकडून आलं आणि या बाया सरीन आलं आणि इथं मेंढी पकडावली त्यांनी.
तुम्ही कुठे होते? इथे होते का?
आम्ही इथं झोपलो होतो.
आणि जनावर काय मोठं होतं का छोटं होतं बरं?
छोटं काच गण मोठं आहे, मोठं आहे लई.
मोठं आहे का?
तुम्ही पण काळजी घ्या झोपताना वगैरे.
मस्त काळजी घेतोय, पण आता ते काय करायचं त्याच्या पुढं? काय करणार आहे माणूस त्याला?
नाही काळजी.
ते नाही ऐकू लागले.
तुम्हाला ते टेंट नाही भेटला का अजून?
अहो आम्ही तिकून पळाल ते दावात आहे माणसाहू.
टेंटसाठी नाव दे. टेंट त्याला पाठवा गणेशला, त्याला बोलवलं तुम्ही टेंट घेऊन जा म्हणून टेंट.
काय सांगायचंय भाऊ, आम्हाला नको नको केली त्यांनी.
रात्री नाही भरपूर रात्री आम्ही ते
2-3 झाले तिथे आम्ही चारित होतो, उसात वडून नेली तिथं.
आता तुम्हाला टेंट दिलं यांनी समजा, तर टेंट मध्ये राहशाल ना?
राहणार ना ते, म्हणजे टेंटचा वापर करा ते भेटल्यावर. कसं आहे, टेंटचा वापर केला तर तुम्ही सुरक्षित राहणार आहे. या पशुधनाची भरपाई होऊन जाते, पण आपल्या शेवटी जीव गेल्यावर अवघड असतं ना.
आम्हाला आता तिथं नाही का आलते तुम्ही तिथं याच्या इथं तिथं एक मारलं. तुम्हीच होते ना?
तुम्ही कॉल नाही केला ना?
तुम्ही होते, तुम्ही नव्हते काय तिथे?
नाही, त्याचं केलं आपण, पंचनामा केला, डॉक्युमेंट केलं त्यांनी आम्ही.
ते नाही इथं उसात मेंढी नेली तिशी, पण आम्हाला ते दुसऱ्या
साहेब, असे पशुधन होतात, बिबट्याचे हल्ले वारंवार या भागात होत आहेत. आता तुम्ही तर सतर्क आहातच, परंतु नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना सांगणं एकच आहे की स्वतःने आपली काळजी घेतली पाहिजे. जेव्हा रात्री आपण आता समजा मेंढपाळ लोक आहेत जे आपले मेंढपाळ बंधू आहेत, त्यांनी आम्ही जे आता टेंट वगैरे प्रोव्हाइड करतोय, जसे आपल्याकडे ज्या पद्धतीने येत आहे त्या पद्धतीने आपण प्रोव्हाइड करतोय. आता यांना प्रोव्हाइड केल्यावर त्यांनी त्यांचा वापर करायला पाहिजे. आता आम्ही काहीशी मेंढपाळ पाहतोय त्याचा वापर करत नाही, फक्त घेऊन ठेवलेत पण ते वापर करत नाहीत. त्यांनी त्याचा वापर केला पाहिजे जेणेकरून ते सुरक्षित राहतील. रात्रीच आपण समजा स्वतःची काळजी अशी घेतली पाहिजे की स्वतःजवळ काठी ठेवली पाहिजे, घुंगराची काठी वगैरे राहू दिली पाहिजे. जर का काही वाटलं तर बिबट्या दिसतोय तर त्याचा पाठलाग नको करायला.
हम्म, हम्म.
आपण आहे तिथं आहे. समजा एखादं पशुधन त्यांनी हे पकडलंही, समजा शिकारी केली तर तो नेतोय तर त्याने नऊ द्यायला पाहिजे, त्याच्या तोंडातून जे शिकार नको घेतले पाहिजे, कारण ते ॲग्रेसिव्ह होतोय.
हा, म्हणजे त्या अग्रेसिव्ह मध्ये मारल.
जर का त्याची शिकार आपण त्याच्या तोंडातून घेतोय तर मग ते ॲग्रेसिव्ह होतं, आपल्यावर अटॅक होऊ शकतो. आपल्यावर अटॅक नको व्हायला म्हणून तो नेतोय पशुधन तर नेऊ द्या.
आता या भागातल्या सर्व शेतकऱ्यांची पिंजऱ्याची मागणी आहे, त्यांना पिंजऱ्याच्या म्हणजे गरज आहे. बिबट्या मोठ्या प्रमाणात फिरतायत. काय पिंजरा अवेलेबल कराल का काय?
पिंजरा अवेलेबल करून देऊ आपण यांना. आता इथं आहेच आहे तर लवकरात लवकर पिंजरा अवेलेबल करून देऊ आणि लवकरात लवकर ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतो.
अहो पार बकरा दिवसा म्हणजे आम्हाकून दिवसा वडतोय पार.